नमस्कार, मी शीतल. तुमचं माझ्या चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तुमचा दिवस आनंदाचा आणि आरोग्याचा जावो हीच बाप्पाचरणी प्रार्थना. पाडव्याच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. हे बघा, दिवाळीच पाडव्याचं त्यांना मस्त त्यांचं औक्षण करून घेतला आणि मला त्यांनी गिफ्ट दिलं, वॉच गिफ्ट दिलेली आहे आणि खूप छान आहे, मला खूप आवडली. चला मग आता मी आज लगेच माहेरी चालली आहे. हे बघा, माझं सगळं आवरलं. आता मी बॅग पण पॅक केलेली आहे आणि दादा, मोठा दादा माझ्यासोबत यायला आहे आणि मी चालले माहेरी भाऊबीजेसाठी. मी आज निघालेली आहे. चला तर तुम्हाला दिवाळी पाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. चला मग मी उद्यासाठी माहेरी चालले, तुम्ही पण चला माझ्यासोबत. बसलो आम्ही इथं सगळे.
हे हात कशा
गौरव, मी कुठं आले?
दुकानला अजून लागल हे एवढं कसं
गंगाखेडला. कुठं आले बाई गंगाखेडला?
इकडं फुलं थोडे अजून.
हे बघा, मस्त आम्ही गप्पा मारत बसलो आणि आता आईच्या दुकानचं पाडव्याचं लक्ष्मीचं पूजन आहे, त्यामुळे आणि मस्त असं तोरणं बनवत होतो दुकानला. आणि बघा, घरीच आम्ही खूप छान तोरण बनवलेलं आहे आंब्याच्या पानांचं आणि फुलांचं, किती सुंदर बनवले बघा. आणि हे शेटरला लावायचं आहे, त्यामुळे ह्याची क साईज खूप मोठी आहे, शेटरच्या साईज एवढीच आहे. आणि आता मस्त आम्ही बनवत बसलो होतो इथं. आम्ही मस्त असं रेडी व्हायलो आता. गौरव दादा, दुकानची पूजाला जायचं ना? गौरव दादा इकडे बघ, इकडे बघ, आपल्याला दुकानची पूजाला जायचंय ना? चला तर आता मी रेडी झाले, आता फक्त डोकंच विसरायचं राहिलंय आणि मस्त आता आम्ही दुकानच्या पूजेला चाललोय. गौरव दादाची छान अशी दुकान आहे, है ना गौरव दादा? आईचं स्प्रे मारणं सुरू आहे बाबा, बस झालं.
हा त्याला गिफ्ट.
हे बघा, मस्त आम्ही रेडी झालो, आई मी तयार झालो, इकडे भागीश्री तयार व्हायली. आता आम्ही सगळं आवरलंय आणि दुकानाकडे चाललोय आम्ही दुकानाची पूजा करायला. मी आवरून बसले बघा, त्यांचं सुरू आहे आवरायचं. चला निघालो आम्ही आता सामान घेऊन पूजेचं.
खालून घेतो, खालून घेतो, खालून घेतो.
उड्या नाही मारायच्या, नीट घ्यायचं नीट, उड्या बिलकुल मारायच्या नाही,
चल चल.
उड्या मारायच्या नाही. आता झाला का स्वयंपाक? हे बघा, हे माझं माहेरचं घर आहे. मस्त अशी दिवाळीची लाइटिंग टाकलेली आहे आणि मस्त असं घर एकदम छान वाटत आहे लाइटिंगनं. आणि आता सगळं आवरून आता आम्ही दुकानकडे चाललोय, त्यामुळे मी तुम्हाला बाहेरून माझ्या माहेरच्या घराचा लुक दाखवते. आणि एकदम छान असा आहे, दोन मजली घर आहे, बघू शकता तुम्ही मस्त.
गौरव पान शॉप. हे बघा मस्त दुकान. दादा, आई, गौरव, काय चाललंय की ह्यांचं मस्त. बल्ब बदलायचा आहे ना, बदल बटन बंद करा. इथं भाग्यश्रीचं रांगोळ काढायचं काम सुरू आहे. दादा नाईटला असं येतच का हे ह्याच्यावर?
ताई ताई ताई, ते मोठा बल्ब.
नाईटला हे येतेच का? हा ए टेबल चांगला आहे का?
हा ते त्याला धरा.
मस्त दादा बल्ब लावायला. दमन लाव दादा, वडून बघ जरा. ये ये हे बघा गौरव पान शॉप. मस्त असं गौरव पान शॉप. गौरव दादा इकडे की. आजी कशी आली म्हणाले बघ ती बाईला. आजी कशी आली.
कोणता कुरकुरा?
रांगोळी काढायला बा आम्ही. रांगोळी दाखव.
मला पप्पा मारे. पप्पाला विचारून खा.
ते काढू का पूजेचं तोर भाग्यश्री सगळं मी. छान पूजा मांडून झाली दुकानची बघा. तर छान रांगोळी काढल्या भाग्यश्रीनं. किती मस्त रांगोळी काढल्या बघा, लय मस्त काढल्या. दिवे लावायला सुरू आहे तिकडं.
उदबत्ती द्यायची का? घ्या बरं ते.
देऊ का?
झालं.
बस का? तुमचा मोबाईल, भाग्यश्री तुझा मोबाईल नाही आणला?
येताल करा.
मी दाखवू लक्ष्मीचा. देवीचीच घेतो आम्ही, गणपतीचे आम्ही देतो. तुम्ही
आज जा.
दास रामाचा वटपाय संना, संकष्टी पावावे निर्माणी रक्षावे सुरवर.
चला.
चला तर मग आईच्या दुकानची छान अशी पूजा झाली. कसा वाटला आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.